आपण पाहतात Muktidata News channel. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या करुणेने भारावून गेली संपूर्ण दिग्रस नगरी. काल दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त दिग्रस शहरात भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी लोकार्पण केलेल्या या भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये दिग्रसमधील संपूर्ण बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शुभ्र वस्त्र परिधान करून आणि हातात मोमबत्त्या घेऊन या मिरवणूक मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले बौद्ध अनुयायी जगाला करुणेचा संदेश देत होते. तुम्ही स्वयंदीप व्हा, तू स्वयंदीप हो, स्वतःचा मार्ग स्वतः शोधा, असा भगवान गौतम बुद्धाचा संदेश या मिरवणुकीतून भी बौद्ध अनुयायांनी संपूर्ण दिग्रस शहराला दिला. या दिग्रस शहरामध्ये अतिशय शांततामय मार्गाने निघणारी ही एकमेव भगवान गौतम बुद्धाची मिरवणूक होय. या मिरवणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष माननीय जावेद पटेल साहेब यांनी अभिवादन केले, तर दिग्रसचे ठाणेदार माननीय सदानंद वानखडे यांनी चोख बंदोबस्त दिला. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.